नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वाहतुकीला अडथळा केल्यास भरावा लागणार दंड. रस्त्यावरील अतिक्रमणाला शिस्त लावण्याचा अधिकाऱ्यांचा प्रयत्न. अहमदपूर शहरातील लातूर नांदेड रोडवर छोट्या व्यावसायिकांच्या अतिक्रमणामुळे वाहतुकीला होणारा अडथळा दूर करण्यासाठी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी नमन गोयल व I P S अधिकारी अग्रवाल साहेब यांनी स्वतः रस्त्यावर थांबून रस्त्याची पाहणी करून छोटे व्यावसायिक फुटपाथच्या खाली येणार नाहीत, रस्त्यावर पार्किंग केली जाणारी वाहने आखून दिलेल्या रेषेतच पार्क करावीत, अन्यथा जबर दंड लावला जाणार असल्याच्या सूचना त्यांनी संबंधितांना दिल्या आहेत. यापूर्वीसुद्धा अनेक वेळा बसस्थानकासमोरील अतिक्रमण काढणे, त्यांना शिस्त लावण्याचे प्रकार झाले आहेत, पण बेशिस्त वागण्याची सवय काही जात नाही. छोटे व्यावसायिक परत परत रस्त्याला येऊन चिटकतात आणि वाहतुकीला अडथळा होतो. याचबरोबर मेन रोड, थोडगा रोड, तहसील कार्यालय, पंचायत समितीसमोर, नागरी दवाखाना, पोलीस स्टेशन, हिना लॉज, आझाद चौक, हनुमान मंदिर येथील बेशिस्तपणाला शिस्त कशी लावणार याबद्दल हे प्रशिक्षणाने अधिकारी काय कठोर निर्णय घेतात ते येणाऱ्या काळात पाहावयास मिळणार आहे. सध्या तरी वाहतुकीला अडथळा होणार नाही, सामान्य नागरिकांना जाये करण्यासाठी कुठलाही त्रास होणार नाही, यासाठी या दोन अधिकाऱ्यांनी अहमदपूर शहरातील अतिक्रमणाला शिस्त लावण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या या प्रयत्नाचे शहरवासियातून स्वागत होत असून येणाऱ्या काळात हे छोटे व्यावसायिक रस्त्यावर बेशिस्तपणाने पार्क करणारे वाहनचालक यांना शिस्त लागेल अशी अपेक्षा गृहीत धरायला हरकत नाही. परंतु नगरपालिकेचे मुख्याधिकारी नमन गोयल हे काही दिवस या पदावर आहेत, ते गेल्यानंतर ही शिस्त कायम राहील का असा प्रश्नही नागरिकांच्या मनात डोकावल्याशिवाय राहत नाही. सध्या तरी त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे शहरवासियातून त्यांच्या या निर्णयाचे स्वागत करण्यात येत आहे.